आजच्या या छोट्या खानी कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आमचे मार्गदर्शक, ज्यांच्यामुळं पेरियार काय आहे किंवा पेरियार यांच्या बाबतीत ज्या काही संकल्पना अभ्यास झाला असेल असे आमचे मार्गदर्शक आदरणीय भीमरावजी सरवदे. त्यानंतर या कार्यक्रमाच्या जे प्रमुख उद्घाटक आहेत आदरणीय मिस्टर तिरुवेलनवर तिरुवेलन वलनवर तिरुमावलन. त्यानंतर आता माननीय मंत्री राजेंद्रपाल गौतम एक पाच मिनिटामध्ये आता गरवारेजवळ आहेत, पाच मिनिटं तिथं पोहोचत आहेत असे मंत्री महोदय, राष्ट्रवादी पक्षाचे या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय तांगडे पाटील, राष्ट्रवादीचे ओबीसी सेलचे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय राज राजापूरकर, बीएसपीचे प्रदेश अध्यक्ष काही कारणास्तव येऊ शकले नाही, आमचे मित्र ॲडव्होकेट सुनीलजी डोंगरे, आमचे दुसरे मार्गदर्शक प्रकाशजी शिरसाट, अनिल कुमार बस्तेजी, सावंतजी देवरे साहेब, डी आर शेळके साहेब, त्यानंतर आमचे आरजेडीचे अध्यक्ष राष्ट्र या प्रदेशाचे अध्यक्ष आदरणीय कंडारीजी, विजय कंडारीजी, तेजस्वी यादव येऊ शकले नाही, त्यांचे प्रतिनिधी म्हणून जे आले विजय कंडारीजी, आमचे राष्ट्रवादीचे वेगवेगळे सन्माननीय कार्याध्यक्ष विश्वजीत चव्हाण साहेब, या तालुक्याचे अध्यक्ष डॉक्टर नील साहेब, आणि या सगळ्या प्रकरणामध्ये पुतळ्याचे जे काही परवानग्या लागतात, खरं तर पुतळा बसवताना मला हे माहिती नव्हतं की पुतळा बसवताना परवानगी लागते खाजगी जागेमध्ये. खरं तर ज्या माझ्या पाठीराख्या आहेत, ज्यांच्यामुळे मी इतका मोठा होऊ शकलो, अशा आमच्या पत्नी जयश्री बनकर यांनी मला सांगितलं होतं की खाजगी जरी पुतळा असेल, ती private property, but it is a register what register statue. पण मी ऐकलं नाही आणि पुतळा बसवला. त्याच्यानंतर मला अतिशय जिगरी मित्र भेटले, आमचे अमोल भैया नरोडे आरपीआयचे, सर एकदा हात द्या प्लीज, त्यांनी ह्या सगळ्या परवानग्या अतिशय व्यवस्थित आणल्या. पण शेवटच्या टप्प्यामध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा पडला, पाडला काय असेल राजकारणात, पण ह्या वातावरणामुळे शेवटच्या टप्प्यामध्ये खुर्चीवर माननीय जिल्हाधिकारी बसले नाहीत, सीपी साहेबही बसले नाही, म्हणून शेवटच्या ज्या दोन परवानग्या लटकल्या आहेत आणि त्याच्यामुळं आपल्याला खरं तर पुतळा अनव्हील करायचा होता, उद्घाटन करायचं होतं. पण मी तर उलट welcome करतो की ज्या लोकांच्या पत्रामुळं ज्या लोकांच्या पत्रामुळे उद्घाटन होत नाही ती संघटना कोणती असली पाहिजे? मी नाव घेत नाही, पण मी तुम्हाला एवढंच सांगेल की या देशामध्ये संविधान लागू नाही, कारण जी संघटना रजिस्टर नाही, जी संघटना कायदेशीरच नाही, जी संघटना स्वतः या संविधान मानत नाही, ती मात्र तुमच्या माझ्या कार्यक्रमाला संविधानानुसार रजिस्टर करा म्हणते, ऑब्जेक्शन घेते. याचाच अर्थ की आता लोकशाही नाही, हुकुमशाही. तुम्ही आम्ही झोपेमध्ये वारंवार म्हणतो की बाबासाहेबांचं संविधान वाचवायचे, देशाचं संविधान वाचवायचे, पण या खोट्या गोष्टी संविधान केव्हा संपवले मनुस्मृतीनं, जी संस्था जी जी संघटना स्वतःला रजिस्टर करत नाही ती स्वतः तुमच्या आमच्या पुतळ्यावर, तुमच्या आमच्या विचारावर रजिस्टर बाबत शंका उपस्थित करतील, तरी सुद्धा आम्ही शांत बसतो. आम्हाला बसावं लागतं, कारण की टोटल करप्टेड लोक टोटल सत्तेच्या शिरावर बसलेले आणि म्हणून पेरियारची आवश्यकता.
தந்தை பெரியார், தந்தை பெரியார்,
अनेक लोक विचारले की पेरियार का का पेरियार? आमच्या अमोल भैया तर किती दिवस म्हणजे तरी कुणाचा, मला वाटतं बाबासाहेबांचा पुतळा रजिस्टर करायचा तरी कुणाचा आहे? अमोल भैया म्हणलं तर पुतळा तुम्ही रजिस्टर करा. त्यांनी कधी नंतर प्रश्न विचारला नाही, त्यांनीच नाव शोधलं ई व्ही रामासामी. पेरियार का? बऱ्याच लोक पेरियार का आजही म्हणतात. ज्या लोकांनी तक्रार केली त्यांच्याविषयी सांगतो की ते त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही जर तुम्ही पुतळ्याचं उद्घाटन केलं तर या शाळेतल्या मुलावर मुलीवर चुकीचे ऑब्जेक्शन घेऊन शाळा कॉलेज बंद पडतं. आणि म्हणून आपण त्यांच्या मुलावर घेणारे ऑब्जेक्शन किंवा ही जी प्रवृत्ती विद्यार्थ्यांच्या त्यासाठी आपण माघार घेत आहोत. कारण आपण फुले शाहू आंबेडकरला मानणारे, बाबासाहेबांना मानणारे लोक अशा दीड दमडीच्या ज्या संघटना नॉन रजिस्टर यांच्या पुढे झुकू शकत नाही. माझ्या एका फोनच्या विनंतीवर राष्ट्रीय संघटक बामसेफचे सन्माननीय मोहिते साहेब आले, त्यांच्याशी माझा परिचय नव्हता. राहुल देवरेजी आले, असे अनेक लोक आले. आता ह्या वातावरणामुळे किंवा बऱ्याच लोकांचा सिपेज चुकतोय त्याबद्दल सगळ्यांच्या अगोदर दिलगिरी व्यक्त करतो. पण पेरियार काय विषयावर मी बोलत होतो. पेरियार या देशामध्ये पेरियार रामस्वामी का दाबला गेला? कारण की पेरियार हा तो व्यक्ती जो तुम्हाला आम्हाला जाती व्यवस्थेचं उन्मूलन शिकवतो. या देशात आणि जगात मनुस्मृती जाळली पाहिजे असं जर जगात कोणी पहिले असं म्हटलं असेल तर एकोणीसशे बावीस ला पेरियार रामस्वामी. त्यानंतर त्या विचारातून आदर्श घेऊन बाबासाहेबांनी सत्तावीस ला मनुस्मृती जाळली. मात्र माननीय मंत्रीजी राजेंद्र बालाजी गौतम आज
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
धन्यवाद. यानंतर वाकेकर प्रस्ताव पूर्ण
पेरियार रामास्वामी नायकर यांनी नायक सुनो पेरियार रामास्वामी नायकर यांनी काम करताना ज्यावेळेस त्यांना लक्षात आलं की नायकर म्हणजे जातीचा उल्लेख होतो, कांबळे, गायकवाड, वाकेकर, शिंदे, पाटील ह्या जातीच्या नावानं कळतं, म्हणून हे आडनाव बंद झाले पाहिजे, म्हणून त्यांनी नायकर हटवलं. तमिळमध्ये
தந்தை பெரியார், தந்தை பெரியார்.
तमिळमध्ये आडनाव न लावण्याची जी प्रथा आहे ती प्रथा आमच्या राज्यात सुद्धा आली पाहिजे. म्हणजे जर सुनील वाकेकर आहे तर वाकेकर म्हणून जर जातीचा संबोध होत असेल तर वाकेकर नाव हटलं पाहिजे आणि फक्त सुनील कुमार झालं पाहिजे. या पद्धतीचा विचार या देशामध्ये कास्ट सिस्टम खतम करण्यासाठी तंत्यार पेरियार यांनी केलं. आणि म्हणून पेरियारची गरज, पेरियारची गरज काय? या देशात मागच्या एक वर्षापासून, खरं तर तसे दहा पंधरा वर्षापासून संघाचं आणि भाजपाचं राज्य आहे आणि अशा पद्धतीने राज्य आहे जेणेकरून लोकशाही नसून हुकुमशाही यांच्या बापाचं राज्य आहे. ज्या पद्धतीचं राज्य चालवत आहेत ते कुठलाही नियम पाळत नाही. आणि म्हणून जर नियम पाळत नसेल आणि लोकशाही कागदावर राहणार असेल तर अशा लोकांना वटणीवर आणण्यासाठी काय केलं पाहिजे हा विचार माझ्या मनात येत होता. मनात येत असताना परत चर्चा होती की अबकी बार चारशे पार, म्हणजे चारशे पार जर झालो तर आम्ही ह्या देशात एकोणीसशे पंचवीस ला जी संघ स्थापन झाला त्याला शंभर वर्ष दोन हजार पंचवीस ला होत आहे आणि दोन हजार पंचवीस ला संघाला शंभर झाले की या देशात आम्ही हिंदू राष्ट्र निर्माण करू, मनुस्मृती लागू करू, हुकुमशाही लागू करू. ही जी प्रवृत्ती संघाची होती, ही प्रवृत्ती जर ठेचायची ताकद कोणात असेल तर ते पेरियार रामास्वामी यांच्या विचारामध्ये.
तंदे पेरियार.
केवळ एक आंबेडकर, केवळ एक महात्मा फुले, केवळ एक छत्रपती शिवाजी महाराज, शाहूजी महाराज यांना घेऊन चालणार नाही. तर ज्यांनी कास्ट सिस्टम खतम करण्यासाठी ज्या पेरियारजीने काम केलं, ज्या पेरियारचा विचार केवळ तामिळनाडूमध्ये, म्हणून तामिळनाडू हे विकसित राज्य झालं. म्हणून त्यांच्या पुतळ्याच्या संदर्भात, त्यांच्या विचाराच्या संदर्भात आम्ही तुम्ही आणि सगळ्या लोकांनी काम केलं पाहिजे. जर एक पुतळ्याचं उद्घाटन करण्यासाठी संघ आम्हाला बंद करत असेल, राहुलजी, जर एक पुतळ्याच्या उद्घाटनासाठी इथलं सरकार, इथलं मनोवादी सरकार आम्हाला थांबत असेल, तर मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की ह्या पुतळ्याचा पडदा तेव्हाच हटवू याच्यापेक्षा शंभर पुतळे आपण उभं करण्याची जिम्मेदारी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जर संघ आम्हाला एक पुतळा उभा करण्यासाठी मज्जाव करत असेल तर आम्ही शंभर पुतळे उभे केल्याशिवाय या पुतळ्याचा पडदा उघडणार नाही. ही संघाचं जर कोणी ऐकत असेल पिल्लू, तर त्याने जाऊन सांगा त्याच्या मोहन भागवतला रेशीम बागेमध्ये. पेरियार यांचा विचार आजच्या दिवशी का, हा प्रश्न बऱ्याच लोकांनी विचारला. आज पेरियार ललित सिंग यादव, त्यांच्या पण जातीत यादव होतं, यादव त्यांनी पण हटवलं, पेरियार रामस्वामीला मान्य करून. पेरियार ललित सिंग, पेरियारचा अर्थ असा होता, पेरियार म्हणजे अतिशय सन्माननीय, मोस्ट रिस्पेक्टिव्ह. यांनी आत्मसन्मान आंदोलन उभं केलं. प्रत्येक माणसाचा सन्मान उभा राहिला पाहिजे यासाठी त्यांनी आंदोलन उभं केलं. आणि ललित सिंग यांनी सांगितलं की जर जगात माणसाकडे एखादी पैशानं गरीब असेल तर तो चालेल, दरिद्र असेल तर चालेल, पण त्याचा सार्वजनिक जर अपमान होत असेल, वारंवार अपमान होत असेल, या देशामध्ये कायम गृहयुद्धासारखी परिस्थिती राहील. आणि या सरकारने, मनुवादी सरकारने तुमच्या आमच्या जीवनात, आमच्या विचारात आज एक तीच अवस्था निर्माण केली राजापूरकर साहेब, की आम्हाला रोज लढावं लागतं, रोज आमच्या मुलीबाळीवर बलात्कार होतात, मागासवर्गीय लोकांच्या रिझर्वेशन जागा भरल्या जात नाही, मराठ्यांचं आरक्षण मिळत नाही, ज्यांच्या ताकदीवर तुम्ही सत्ता उपभोगतात जिथं आरक्षण आहे ते भरल्या जात नाही. एवढंच काय तर त्यांना पाणी भरण्याला, त्यांना लग्नाच्या घोड्यावर फिरायला, मूछ ठेवण्याला सुद्धा बंदी, अशी व्यवस्था असेल तर पेरियार यांनी सांगितलं की ती उद्ध्वस्त करून टाका.
हा विचार मनुवाद्याने जर टाकला असेल आणि तुम्ही मी जर खरंच बाबासाहेबांचे पाईक असेल, तुम्ही आम्ही बाबासाहेबांच्या विचार काम करणार असेल, तर मला असं वाटतं आता की आमच्या ताफ्यामध्ये जे बाबासाहेब आहेत, छत्रपती शिवराय आहेत, शाहू महाराज आहेत, महात्मा फुले आहेत, त्या ताफ्यामध्ये एक आता तीक्ष्ण हत्यार घेतलं पाहिजे आणि ते पेरियारच्या विचाराचं आहे, यासाठी पेरियार. म्हणून आजच्या या प्रसंगी मी अधिक न बोलता मी एवढंच सांगेल, मराठी समझ पा रहे हो? मैं आज के दिन इतना ही कहूंगा कि आज का जो दिन था जानबूझकर मैंने चुना, क्योंकि आज एक सितंबर है. एक सितंबर के दिन पेरियार ललित सिंह इनकी जयंती. पेरियार ललित सिंह उत्तर भारत से आते हैं और पेरियार रामास्वामी दक्षिण भारत से आते हैं. दोनों भी दोनों भी बाबा साहब को मानने वाले, बाबा साहब की जमीन पर दोनों का भी कार्य, तीनों का कार्य मिलाप हो सके, इसलिए जानबूझ के उत्तर भारत से और दक्षिण भारत से दोनों ध्रुवों को मिलाने की कोशिश. अगर बाबा साहब की विचारधारा है कि पेरियार ललित सिंह की विचारधारा है कि पेरियार रामास्वामी की विचारधारा है कि, तो हम सबको एक साथ आना चाहिए, पूरे भारत के लोगों ने. यही आज का मकसद है और इसीलिए पेरियार चाहिए. यही बात खत्म करके मैं अपनी बात समाप्त करता हूँ. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.